नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. आज आहे दिनांक 4 ऑक्टोबर 2024 आणि तुम्ही बघत आहात दिल्ली येथील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आजच्या दिल्ली मोसंबी बाजारभावाच्या रिपोर्टमध्ये मोसंबी बाजारभावामध्ये कमालीची वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. आज दिल्ली येथील मोसंबी मार्केटमध्ये नंबर 1 प्रतीच्या चांगल्या मालाला 42,000 ते 43,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच नंबर 2 क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी 42,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच 3 नंबर प्रतीच्या क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 39,000 ते 40,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 31,000 ते 33,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केट येथे 23,000 ते 25,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पिवळा व मंगू झालेल्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 25,000 ते 26,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे 4 ऑक्टोबर 2024चे दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव. त्याचबरोबर आज उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी मोसंबी बाजारभाव आपण जाणून घेऊ, ज्यामध्ये आज लखनौमध्ये मोसंबीला मिक्स क्वालिटीच्या मोसंबीला आज लखनौमध्ये 35,000 ते 37,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच गोरखपूरमध्ये 30,000 ते 32,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दिनांक 4 ऑक्टोबर 2024चे मोसंबी बाजारभाव.